सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. काही वेळापूर्वीच एक लिंक ओपन झालेली आहे, जी ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा आलेली आहे की प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. सगळ्यांनी लगेच मेसेज करायला चालू केले, सर लिंक ओपन झाले, सर लिंक ओपन झाले. पहिला ते बघूयात काय आहे आणि ती लिंक ओपन झालेली आहे का नाही, तर कशा पद्धतीनं ह्या गोष्टी पुढच्या होणार आहेत लगेचच तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला आपण ऑफिशियल बघूया की कशा पद्धतीने लिंक झालेलं आहे, ह्याच्या पद्धतीचा डॅशबोर्ड कसा होता. ओके, सर ऑफिशियल वेबसाईटवर जर तुम्ही आलात तर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस नंतर मुख्य फर्स्ट भरतीचे नियम, सूचना वगैरे सगळे दिलेले आहे. खाली त्याच्या अगोदर या लिंकच्या अगोदर एक विषय होता की एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर करण्याची शेवटची संधी देण्याबाबत सूचनापत्र हे आधी होतं. हे आता नवीन एक अपडेट झालेली आहे, ती म्हणजे शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. हे ऑफिशियल वेबसाईटला आलेलं आहे आणि ते खरं आहे ही विषय. आणि त्याच्या खाली बाकी सगळ्या गोष्टी आहेत डॅशबोर्डवरती. आणि त्यानंतर महत्त्वाचं जर तिथं क्लिक केला शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी ते क्लिक करा म्हटल्यानंतर क्लिक केल्यानंतर पुढं गेलो तर परत तेच पेज असते, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती मुख्य पोस्ट भरतीचे नियम, सूचना, बाकी सगळं. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे आपला अर्ज क्रमांक जसं की अकरा झिरो दहा एक हजार काय असेल ते पुढं दोन चार शून्य आणि सगळं, आणि जन्म जन्मदिनांक जो आहे तुमचा तो D D M M Y Y, म्हणजे तुमची जन्मदिनांक, मंथ आणि तुमचं इयर आहे ते पूर्ण टाकायला सांगितलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव असं जोडूनच अर्जाच्या सोबत पुढं टाकायला सांगितलेलं आहे. अर्ज क्रमांक प्लस जन्मदिनांक असं त्यांनी दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही जोडून एक सलग ॲप्लिकेशन नंबर प्लस तुमचा बर्थ डेट एक सलग टाकायचं म्हणून सांगितलेलं आहे. पुढे जा म्हटल्यानंतर अजूनसुद्धा हॉल तिकीट जनरेट नाही म्हणून सरळ सरळ सांगता येईल, लक्षात ठेवायचं. सो ही एक अपडेट तुमच्यापर्यंत द्यायची होती की पोलीस भरतीचे हॉल तिकीट आलेत का, सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. लगेच जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस मेसेज पडले, सर हॉल तिकीट आलेत. ऑफिशियल वेबसाईटवरती ह्या गोष्टी हिची लिंक आहे जी जनरेट झालेली आहे. अजूनपर्यंत हॉल तिकीट यायला नाही आहेत एवढं लक्षात ठेवायचं. सो जे काही सगळीकडे व्हायरल होतं आहे की हॉल तिकीट आलेत म्हणून वगैरे वगैरे, सो हॉल तिकीटची लिंक फक्त अवेलेबल झालेली आहे, हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही आहे. हॉल तिकीटच्या अगोदर एकाचं परिपत्रक येऊ शकतं असं मला वाटतं की ऑफिशियल वेबसाईटवरून घेऊन जा म्हणून, किंवा मेल आणि मेसेज येणार आणि मगच तुम्ही तिथं चेकअपला जावा. दिवसभर त्यामध्ये परत वेळ घालवू नका. अजूनपर्यंत परत सांगतोय, मेन मेल जो हे आहे ईमेल त्याच्यावरती चेक करा, बाकी कुठेही करू नका.
ऑफिशियल वेबसाईटवरती जावा, तिथे लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून प्रवेशपत्र बघू शकताय. म्हणजे डाउनलोड होते का फक्त, पण अजूनसुद्धा झालेलं नाही आहे. आज होईल का नाही आता प्रश्नचिन्ह आहे टोटली. अजूनसुद्धा निकाल कोणत्या पद्धतीने नाही आहे. पण आत्ताची अपडेट मी एक बघितली, एका जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांची परमिशन मागून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काय केले, उपोषणाला दिनांक अठरा साला बसणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं की पोलीस भरती घेऊ नका म्हणून त्यां त्यांना परमिशन भेटलेले आहे. त्याच्यावर एखादा व्हिडिओ लवकरच बनवणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो पोलीस भरतीबद्दल हॉल तिकीटबद्दल जे व्हायरल होते की प्रवेशपत्र डाउनलोड होतात, विद्यार्थ्यांना चुकीचं गैरसमज पोचवले जातात. फक्त लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे, हॉल तिकीट कोणत्याही पद्धतीने डाउनलोड होत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कोणतरी सांगेल की हॉल तिकीट डाउनलोड होत आहेत आणि परत आणि डु डुप्लिकेट पाठवतील आले आले म्हणून, परत त्याच्यावरती प्रश्नचिन्ह येते. कोणी त्याच्या नादाला लागू नका. आपल्याकडे आवेदन क्रमांक आहे, वेबसाईटवरती जावा, क्रोम ब्राउझरवरती वेबसाईट ओपन करा आणि त्यानंतर आतमध्ये टाका तुमचा अर्ज क्रमांक प्लस तुमचा जन्मदिनांक, एक सलग टाकायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर पुढे जा म्हणून त्याचं क्लिक केला की ते परत सांगतंय की अजून जनरेट झालेलं नाही आहे. सो कुणावर विश्वास न ठेवता आपण बघा, एक मिनटं वेळ लागेल, तुम्हीच अपडेटमध्ये राहा, एवढं लक्षात ठेवायचं. अकॅडमीवाले सांगतील, परत कोणीतरी काहीतरी सांगत बसेल झालेलं आहे आमचं आलं आहे तुमचं का आलं नाही, भीती घालायला. सो अजून कोणत्याही पद्धतीने हॉल तिकीट यायला नाही आहे, फक्त लिंक ॲक्टिव्ह झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढच्या गोष्टी सगळ्या सगळ्या समोर आहेत, त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा. सरकार काय करणार याच्यावरती लक्ष आहे. दोन तीन पद्धतीने मोर्चे सध्या होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. आमदार खासदारांना निवेदन चालू आहेत, मुख्यमंत्र्यांना कॉलिंग वगैरे सगळं चालू आहे, पण मुख्यमंत्री मुलांना रिस्पेक्ट देत नाही आहेत. सॉरी, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशाही पद्धतीने रिप्लाय देत नाहीत. खूप मुलं कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. सो महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत दिले की सर हॉल तिकीट डाउनलोड होत आहेत, हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहेत, अजून पण कुणाची झाली नाही आहेत. जोपर्यंत हे निकाल होत नाहीत कदाचित तोपर्यंत हॉल तिकीट होऊ शकत नाहीत किंवा येऊ शकत नाही. आजचा दिवस जर गेला तर मग लय मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या व्हिडिओलासुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.